हे घे बाळा तुझी कॉपी.
Thank you Aba.
Okay, असो.
आबा, sunitra pawar म्हणजे अजित पवारांच्या वाईफ आणि पवार फॅमिलीच्या सून, राईट?
हो, पण एवढीच त्यांची ओळख नाही, या पलीकडे त्या बरंच काय आहेत.
हो, मी पण वाचतीये त्यांच्याबद्दल, पण एवढं समजत नाहीये.
ये इकडे, तुला समजून सांगतो. हे बघ, ह्या आकाशामध्ये अनेक तारे आहेत. त्यापैकी काही तारे दिसतात तर काही तारे अदृश्य आहेत. अशा अदृश्य ताऱ्यापैकी एक आपल्या सुनेत्रा अजितदादा पवार म्हणजेच आपल्या सुनेत्रा वहिनी आहेत.
हो आबा, मी सुद्धा आत्ताच वाचलं. त्यामुळे मीडिया आणि सोशल मीडियासमोर जास्त येत नाहीत, तरी त्यांचं काम सतत चालू असतं. आणि मी अजून काय वाचलं माहितीये? त्या घर, संसार, सासर सगळं सांभाळून आपलं काम शांतपणे करतायत. आणि एवढंच नाही तर त्यांनी baramati हायटेक टेक्स्टाईल पार्कमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आणून कापड उद्योगामध्ये प्रगतीसुद्धा केली. त्या एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या अध्यक्ष आहेत. त्यांना कधीच कळलंय, निसर्ग सुरक्षित म्हणजेच भविष्य सुरक्षित.
अरे एवढंच नव्हे, शिक्षण क्षेत्रात सुद्धा त्यांनी भरीव काम केलेलं आहे.
हो, मी वाचलं ना. त्यांनी विश्वस्त कृषी उद्योग शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि पुणे जिल्ह्याच्या शिक्षणाला विधायक दिशा देणाऱ्या सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या त्या सलग तीन वेळा सिनेट सदस्य राहिल्यात.
खरंय, लवकर कळलं बाळा तुला.
ग्रेट ना? हो. आणि आता माझ्या हेही लक्षात आलंय की मला माझं मत सुनेत्रा वहिनींनाच द्यायचंय, कारण सुनेत्रा वहिनींचं काम हीच त्यांची गॅरंटी, जशी आपल्या मोदींची गॅरंटी.
अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाच्या प्रगतीची हमी. घड्याळ तेच, वेळ नवी.